नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. तर आपण आलो आहोत रुद्रेश्वर मंदिरात. आता हे रुद्रेश्वर मंदिर आहे कराडमध्ये, म्हणजे सातारा जिल्ह्यात जे कराड आहे तिथे पाटण तालुका आहे. त्या पाटण तालुक्यात येराडवाडीतील डोंगराच्या कुशीत वसलेले हे छानसं स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे.
याच्या.
तर तुम्ही बघाल सगळीकडे घनदाट जंगल आहे आणि धबधबे आहेत, त्यामुळे पर्यटकांना भुरळ पाडणारं हे असं पर्यटन स्थळ पण म्हणू शकता तुम्ही, पण पर्यटन स्थळापेक्षा हे ऐतिहासिक स्थळ आहे. तसेच पाटण तालुक्यात तुम्ही राहत असाल तर मल्हारपेठपासून अगदी 3 किलोमीटरच्या अंतरावर हे ठिकाण आहे. आता रुद्रेश्वर महादेव मंदिर नावाचं एकच मंदिर नाही हे तुम्हाला माहिती असेल, पण अनेक रुद्रेश्वराची मंदिरे आहेत. त्यापैकी प्रमुख 2 आहेत आणि आपण सातारकर, आपल्याला अभिमान प्रत्येक गोष्टीचा असला पाहिजे.
घ्यायचा का बिल? मग
जसं की सह्याद्रीच्या रांगा, म्हणजे खूप मोठा इतिहास आहे आपला. तसंच हे एक रुद्रेश्वराचं मंदिर आहे. म्हणजे प्रमुख 2 आहेत मंदिरं.
ओके.
त्याच्यामधलं एक तेलंगणामध्ये आहे रामाप्पा मंदिर म्हणून. हे काकतीय राजा रुद्र देवाच्या काळात हजारो स्तंभांचं एक भव्य मंदिर बांधलेलं आहे.
नाही नाही.
तर आपल्याला अभिमान पाहिजे म्हणून मी बोलले. हे आपल्या महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यामध्ये पांडवकालीन स्वयंभू रुद्रेश्वर मंदिर आहे. हे निसर्गाच्या कुशीत बसलेलं आहे. जसं बघताय तुम्ही, एकदम छान वातावरण आहे इथे. चला तर आपण जवळजवळ 250 पायऱ्या चढून वर आलेलो आहोत. पायऱ्यांमुळे थोडंसं पायाला गोळे येतात. डोंगर असेल की सपाटी म्हणजे आपण चढू शकतो, थोडं पायांना त्रास कमी होतो, पण छान आहे. एकंदर आणि तुम्हाला समोर दिसतील 2 तुळशी वृंदावन आहेत या गाभाऱ्यासमोर. आणि तुम्हाला धबधब्याचाही आवाज येतोय, समोर दिसतोही आहे. खूप छान एक कुंडही आहे इथे. मला वाटते 4 गुफा आहेत आणि एक कुंडही आहे पाण्याचं, समोर बघत असाल तुम्ही. आणि देऊळ तर खूप सुंदर आहे आतमध्ये. चला तर आत जाऊन आपण शिवलिंगाचं दर्शन घेऊया. आणि सगळ्यांना थोडी उत्सुकता लागली असेल जे नवीन नवीन बघणार आहेत त्यांना. तर इथे थोडीशी वरती जी कमान दिसते तुम्हाला, त्याची डागडुजी केलेली, ते थोडासा ढासळलेला भाग आहे, थोडी डागडुजी केलेली आहे त्याची. आत गेल्यावर तुम्हाला छान असा गारवा जाणवेल आणि छान असा पॉझिटिव्ह एनर्जी तर मिळणारच आहे, कारण हे आपल्या स्थान एक देवाचं अधिष्ठान आहे. बाजूलाच एक वीणा घेऊन उभे आहेत गृहस्थ आणि तुम्ही बघाल नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. फुलांनी छान सजवलेला आहे गाभारा आणि या गाभाऱ्यात मध्यभागी शिवलिंग आहे आणि जे बाजूला खांब आहेत ते एकूण 24 खांब आहेत, ते अष्टकोनी खांब आहेत जर तुम्ही नीट बघाल तर. आणि थोडी डागडुजी केलेली आहे का ही गुहा कदाचित 12व्या शतकापूर्वीची असू शकते. आणि श्रावण महिन्याच्या सोमवारी खूप गर्दी असते इथे आणि तिसऱ्या श्रावणी सोमवारामध्ये मोठा भंडारा असतो इथे. रुद्रेश्वराच्या दर्शनाला नक्की या आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी मंडळी.